News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
देहरे येथून नगर येथील विविध महाविद्यालयात जाणारी विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, परंतु नगरकडे जाणारी एकही बस देहरे येथे थांबवली जात नसल्यानं विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत असल्याची बाब विद्यार्थ्यांनी मंत्री विखे पाटील यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. तसेच महायुतीच्या बैठकीसाठी नगरकडे जाताना देहरे येथे रास्ता रोको करणाऱ्या विद्यार्थ्यांची मंत्री विखे पाटील यांनी देखील गाडीतून उतरून दखल घेत या विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. यावेळी मंत्री विखे पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या समस्येचं गांभीर्य लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना नगर शहरातील बंधन लॉन्समध्ये येण्यास सांगितलं आणि युतीचा मेळावा संपताच त्यांनी विद्यार्थी आणि महामंडळाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा घडवून आणली. विद्यार्थ्यांच्या मागणीप्रमाणे नगरकडे जाणाऱ्या बसपैकी सात बस उद्यापासून थांबतील अशा पद्धतीची कारवाई उद्यापासून सुरू करण्याच्या सूचना दिल्या. तसेच काही अडचण आल्यास माझ्याशी थेट संपर्क करा असंही त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. दरम्यान सकाळी आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांची मागणी काही तासात पूर्ण झाल्याने विद्यार्थ्यांना देखील मोठा दिलासा मिळालाय. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.